हा मुलांनो, हे गणित पहा. फळ्यावर मी एक गणित लिहिलेलं आहे पहा. आज बुधवार आहे तर अजून 23 दिवसांनी कोणता वार येईल, असं गणित आहे पहा. म्हणजे आज कोणता वार आहे? बुधवार. पण अजून 23 दिवसांनी कोणता वार येईल, असं आपलं गणित आहे. तर हे गणित सोडवत असताना आपल्याला काय करावं लागेल ते मी सांगतो तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे सर्वांना, आठवड्याचे किती दिवस असतात? 7. कोणा कोणाला माहिती आहे? सगळ्यांनाच माहिती आहे, तेच असतात आठवड्याचे 7 वार आहे. मग आता असं गणित आल्यानंतर कोणता वार येईल हे काढण्यासाठी एक सोपी पद्धत आहे, तुम्हाला मी ती सांगतोय. तर किती दिवसांनी विचारलंय आपल्याला? 23 दिवसांनी. मग काय करायचं, ह्या 23 ला 7नी भागायचं. 23 ला कितीने भागायचं? 7नी. मग 23 सात्रिक, डायरेक्ट करतोय, सात्रिक 21. किती आली बरं बाकी मुलांनो? 2 दिवस. किती बाकी आली? 2 दिवस. मग काय करायचं, आज जो वार आहे का नाही त्याच्या पुढे 2 वार जायचं. म्हणजे आज वार कोणता आहे? बुधवार. अजून 2 म्हणजे गुरुवार आणि हा, गुरुवार आणि पुढचा वार कोणता येईल? म्हणजे अजून 23 दिवसांनी कोणता वार येईल बरं मुलांनो? लक्षात आलं? काय करायचं लक्षात आलं? कितीने भागायचं? 7नी, कारण आठवड्याचे 7 दिवस असतात आणि जे बाकी येईल तेवढे दिवस पुढे जायचं. ओके, लक्षात आलं गणित? ओके.